मी म्हणतो तसं माझ्या पाठीमागं म्हणावं, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम, जय श्रीराम. सर्वप्रथम वाडा तालुक्यातील भिवंडी लोकसभेतील आलेल्या तमाम बूथ प्रमुख, बीएलओ टू, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर आणि प्रमुख पदाधिकारी जे इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांना सर्वांना पहिला नमस्कार. आणि आजचा या भिवंडी लोकसभेतील वाडा मंडळातील बूथ प्रमुखांचा व प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा, या मेळाव्याला तुम्हा आम्हा सर्वांच्या वरती प्रेम सातत्याने असणारे आपल्या भिवंडी लोकसभेचे लाडके खासदार तथा भारत सरकारचे केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय नामदार कपिलजी पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित भिवंडी लोकसभेचे साहेब साहेब, भिवंडी पालघर जिल्ह्याचे विभागीय संघटन सरमन सचिव संघटन मंत्री हेमंतजी म्हात्रे साहेब, जिल्ह्याचे सरचिटणीस सुशीलजी औसरकर साहेब, विक्रमगड विधानसभेचे निवडणूक प्रमुख हेमंतजी अध्यक्ष योगेशजी पाटील साहेब, कृष्णादादा भोई साहेब, संदीपजी पवार साहेब, या मंडळाचे प्रभारी कुतारे साहेब, जिल्ह्याचे उपाध्यक्ष नरेशजी आखरे साहेब, शहापूर विधानसभेचे निवडणूक प्रमुख इरणे साहेब, आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व समोर असणारे माझे सर्व प्रमुख पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, बेलुटू वाड्याची तोप जे मानले जाते ती आदरणीय शरदचंद्रजी शरद पाटील साहेब व सर्व पत्रकार बंधू, आज या ठिकाणी आपण कार्यकर्ता मेळावा, बूथ मेळावा म्हणून उपस्थित आहोत. आणि दादा, वाडा भिवंडी लोकसभेतील वाडा मंडळमध्ये एकशे एकोणीस बूथ आहेत. एकशे एकोणीस बूथमध्ये आमची वन प्लस थर्टीची ऐंशी टक्के संख्या झालेली आहे, वन प्लस टेनची शंभर टक्के संख्या झालेली आहे. आता एकूण भिवंडी लोकसभेतील वाडा मंडळातील मतदान एक लाख सत्याहत्तर हजार एक लाख सात हजार एवढी मतदान संख्या आहे आणि आम्ही सर्वजण ज्या दिवशी आपली न्यूजवरती बातमी ऐकली की साहेबांचं ज्या वेळेला उमेदवारी फिक्स झाली त्या दिवशी वाड्यामध्ये एक आनंद आणि जल्लोष साजरा झाला. दादा, एक फक्त जनतेकडनं एकच गोष्टीची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा गेल्या अनेक वर्षापासून भेडसावत होती, ती म्हणजे वाडा भिवंडी मनोर हा रस्ता. आणि या रस्त्याच्या अनुषंगाने अनेक लोकांकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून लोक अपेक्षा करायची कधीतरी कोणीतरी या विषयावरती हात घालावा. आणि आज आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने हात घातला आणि या भिवंडी वाड्यासाठी, वाडा तालुक्यासाठी एक आज हजारो करोड रुपये देऊन आपण आमच्या खऱ्या अर्थाने एक मन आनंदित केला, त्याबद्दल आम्ही संपूर्ण वाडा तालुक्याच्या वतीने आपलं ऋण व्यक्त करतो. दादा, एवढंच काय तर ज्या आज बघितलं असेल या वाडा ग्रामीणला सुद्धा हजारो करोडच्या ज्या ज्या ठिकाणी बघितलं त्या त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिलेत. मग वाडा नगरपंचायत असेल, वाडा ग्रामीण भाग असेल, अशा अनेक ठिकाणी तुमच्याकडनं मोठमोठ्याने हे ज्या कामाची खऱ्या अर्थाने खैरात झाली त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आपल्यावरती अतिशय मनापासून आनंदित आहेत. दादा, आपल्याला सांगतोय की आपण ज्या वेळेला भिवंडी लोकसभेच्या मतदान होतोय आणि रिझल्ट सुद्धा वाडा तालुक्यातून येतोय, तर पहिला बूथ आमचा एकच पालीचा येतो आणि पहिला बूथ सुरुवात होतो ते रिझल्ट आहे. तर दादा, ज्या वेळेला क्रिकेटमध्ये लोक फोर सिक्स मारतात या वेळेला शंभर टक्के दादा तुमची हॅट्रिक झाली आहे, कार्यकागदावरची सभेत रेग आहे असं म्हटलं तर चुकी होणार नाही, असं आमच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी आहे. आणि वाडा तालुक्यात कोणी कुठलाही उमेदवार उभा राहिला तरी दादा वाडा तालुक्यामध्ये आपणच अग्रेसर पुढे असणार, हा आमच्या सर्व तालुक्याच्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या, बूथ प्रमुखांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही आश्वासित करतोय. दादा, खरंच आपण सांगितलं, आम्ही ज्या वेळेला आज मी एक गोष्ट स्वतः सांगतोय की आपल्याकडनं आपण ज्या बाराशे कोटी रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन केलं आणि त्यावेळेला काही लोक आम्हाला असे सांगत होते, भूमिपूजन केलं आणि आम्ही त्यांना म्हटलं हे रस्त्याचा प्रश्न गेल्या पाच वर्षापासून सात वर्षापासून भेडसावत होता. ज्या वेळेला तुमच्याकडे दोन वर्ष अगोदर अडीच वर्ष अगोदर सत्ता होती त्यावेळेला तुम्ही का केला नाही? त्याचबरोबर हा रस्ता राज्य महामार्ग आहे, राज्य महामार्गामध्ये तुम्ही आमच्या फक्त साहेबांवरतीच बोलता, राज्य महामार्ग हा राज्य सरकारने करायला पाहिजे होता, त्यावेळेला तुमची सत्ता होती, मग तुम्ही सत्ता असताना का केला गेला नाही? आजच्या घडीला ज्या वेळेला आम्ही केल्यानंतर तुमच्या पोटात जर पोट सोडायले असतील तर ते पोट सोडून सुद्धा येथे आम्ही तुम्हाला खऱ्या अर्थाने वीस मेला आम्ही दाखवून देऊ आणि त्याचा रिझल्ट आम्हाला चार जूनला तुम्हाला दाखवून देऊ. त्यावेळेला गुलाल कोण उधळणार आणि फटाके वाजवणार हे आम्ही आज त्यांना ठासून सगळं सांगितलं होतं. दादा, वाडा तालुक्याच्या वतीने तुम्ही निश्चिंत राहा. वाडा तालुक्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व बूथप्रमुख आणि संपूर्ण जे बिलेट आहेत या सगळ्यांनी आमची बैठक घेऊन आम्ही सर्वांना सांगितलेले आपल्या वाडा तालुक्यात प्रत्येक बूथवरती ही आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आणि बूथ प्रमुख आम्ही सगळ्यांना सांगितलेले आहे तर प्रत्येक बूथमध्ये हे आपल्या भिवंडी लोकसभेतला एक चांगल्या पद्धतीने वाडा तालुक्यातला बूथ प्रमुख असेल, जे बूथ असेल त्या बूथवरती प्रत्येक ठिकाणी पन्नास ते पंचावन्न ते साठ टक्के हा केवळ आणि केवळ कमळ फुल या निशाने मतदान झाला पाहिजे. अशा पद्धतीने आमची कामकाजाची पद्धत सुरू झालेली आहे. दादा, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला बोललात की मंगेश काही गोष्टी जर विचार करत असतील तर आपल्याला पार्टी वाढवायची असेल, संघटना वाढवायची असेल तर मी ज्या सांगतो ते आहे. दादा, तुम्ही ज्या ज्या सूचना केल्या त्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन केले आहे. तुम्ही सांगितले गाठी घेतल्यानंतर भेटी सुटत्यात, भेटी घेतल्यावर गाठी सुटत्यात, आम्ही भेटी घेऊन सगळ्या गाठी सोडलेले आहेत. दादा, शरण गेल्यानंतर भरून चुकतो, दादा तेही सुद्धा आम्ही केलेले आहेत. दादा, दोन पावलं मागे आलं पुढे गेलो, दादा तेही सुद्धा केले. आणि म्हणून दादा आम्ही संपूर्ण वाडा तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत या आजच्या तालुक्याच्या मिटिंगच्या संदर्भात आम्ही सर्वजण एकत्र बसलो आणि सर्वांचे हे जे आम्ही बंद करून एकमेव फक्त कमल फुल आणि कपिल पाटील साहेब हे भरघोस मताने भिवंडी लोकसभेत कसे निवडून येतील आणि यांच्यासाठी वाडा मंडळाचा अग्रेसर कसा राहील यासाठी आम्ही सगळ्या गोष्टी प्रयत्न केलेले आहेत. दादा, शंभर टक्के तुम्हाला आम्ही आश्वासित करतोय का गेल्या मागच्या काही दिवसांमध्ये कदा आमच्या घरात नियोजनमध्ये चुकीचं असेल ते चुकीचं आम्हाला माफी करावी. यापुढे चुकीची यापुढे आम्हाला आम्ही तुमच्या समोर कधीही आमची चुकी होईल असं कृत्य करणार नाही. यासाठी आम्ही सर्व भाऊ आम्ही एकत्र आलो आहोत आणि तुमचं ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने संघटनेचं काम करणार, त्या तीन मात्र शंका नाही. फक्त आम्ही झालेले काय चुकी ते आमची माफ केलेली असेल अशी अपेक्षा होते. आणि यापुढे आम्हाला तुम्ही अंतर घेऊन आम्हाला जोमाने काम करायला लावाल आणि वाडा तालुक्यामध्ये जोरात काम होईल याच्यात ती मात्र शंका बाळगू नका अशी मी या सर्वांच्या वतीने आपणाला आश्वासित करतोय. आणि माझ्यासाठी मी जे काही गोष्टी दोन शब्द हे प्रार्थना केलं ते थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.